नमस्कार, मी मारुती गुंडेले. आपण पाहत आहात K J news India Marathi. नदीचे रौद्ररूप धडकनाळ बोरगावात पाणी शिरले, शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान. तर उदगीर देगलूर रस्ता पूर्णपणे बंद. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे उदगीर तालुक्यातील धडकनाळ व बोरगावात पुराचे पाणी शिरले. बोरगावात पाण्याने तळ्याचे रूप धारण केले असून गावच्या चोही बाजूने पाण्याने वेढा घातलाय. रात्री दोन वाजल्यापासून नागरिकांनी रात्र जागून काढली असून उदगीर ते मुक्रामाबाद देगलूर जाणारा रस्ता धडकनाळचा पूल पाण्याखाली गेल्याने रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. बोरगावजवळील नदीने रौद्ररूप धारण केल्याने गावात पाणी शिरले असून घराचे व शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून परिसरात काही जीवितहानी झाली आहे का याची माहिती उदगीरचे तहसीलदार राम बोरगावकर हे घेत आहेत. तहसीलदार राम बोरगावकर हे पहाटे चार वाजल्यापासून बोरगावच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. उदगीर ग्रामीणचे पोलीस कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले आहेत. K J news India Marathi सहसंपादक आनंद कांबळे.
इथून बोलायला हो. तर हा लेंडी धरण इडग्याळ पुलाच्या वरी पाच ते सहा फीट वर आहे. तर अजून पावसाचा प्रवाह जास्त आहे, तरी खालचे गावात सतर्कतेने राहावा ही सर्वांना विनंती.
उदगीर देगलूर रोड.
उदगीर देगलूर रोड हा उदगीर देगलूर रोड जाम झालेला आहे. इडग्याच्या पुलाच्या वरी रोडवर चार ते पाच फूट पाणी आहे, तरी खालचे गाव सतर्क राहावे ही सर्वांना विनंती.
पाणी उदगीर देगलूर रस्ता हा लिंबाच्या झाडापासून आहे. जवळपास लिंबाच्या झाडाच्या पूर्ण फाटीला पाणी पोहोचलेले आहे. पाच ते सहा फूट उदगीर देगलूर रस्त्या रस्त्यावर पाणी पूर्ण आलेलं आहे. एक किलोमीटर पाणी उदगीर देगलूर रस्त्यावर आहे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.